नमस्कार मंडळी, आज खूप दिवसांनी मोठा व्हिडिओ पोस्ट करत आहे. माझ्या मैत्रिणीची एक ऑर्डर आली होती 10 प्लेट आप्प्यांसाठी. मग काय, आमोद आणि नवरोबा दोघेही खुश. ते म्हणाले मग आपल्याला सुद्धा तेच बनव. मैत्रीण जी की माझी सबस्क्रायबर आणि फॉलोअरसुद्धा आहे, तिला हे दुसऱ्या दिवशी ऑफिसमध्ये हवे होते आप्पे आणि नारळाची चटणी. तर त्यासाठी इथे मी 4 वाटी तांदूळ घेतलेला आहे. त्यानंतर यामध्ये अर्धी वाटी मूग डाळ, अर्धी वाटी उडदाची डाळ, अर्धी वाटी मसूर डाळ, त्यानंतर अर्धी वाटी हरभऱ्याची डाळ आणि अगदी 3 ते 4 चमचे तुरीची डाळ घातलेली आहे. तुरीची डाळ थोडी मी कमी घातली कारण त्याचा थोडासा उग्र वास येतो. त्यानंतर अर्धा चमचा मेथ्या घातल्या. मेथ्या घातल्यामुळे हे जे पीठ आहे ते चांगलं फर्मेंट व्हायला मदत होते. इडलीचं सुद्धा पीठ मी भिजायला घालते त्यावेळी त्यामध्ये मेथ्याचे दाणे नक्की वापरते. मेथ्याचे दाणे घातल्यामुळे आप्प्यांना काही वेगळी कडसर अशी टेस्ट येत नाही. हे डाळ आणि तांदूळ 2 ते 3 वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घेतले. यामध्ये भरपूर असं पाणी घातलं आणि 5 ते 6 तास ही डाळ मी भिजण्यासाठी ठेवून दिली. 5 ते 6 तासांनंतर डाळ आणि तांदूळ हे व्यवस्थित असे भिजले गेलेले आहेत. एकदा चेक करायचं, कारण यामधली हरभऱ्याची डाळ सगळ्यात मोठी आहे, ती बघू शकता छान भिजलेली आहे. बोटाने दाबलं तर नखाने याची तुकडे होत आहेत आणि बाकीच्याही सर्व डाळी आणि तांदूळसुद्धा व्यवस्थित भिजला गेलेला आहे. आता हे आपण सगळं व्यवस्थित बारीक करून घेऊयात. मिक्सरच्या मोठ्या भांड्यामध्ये ज्यामध्ये आपण ज्यूस करतो त्यामध्ये हे डाळ तांदळाचं मिश्रण काढून घ्यायचं आणि हे जे डाळ भिजवण्यासाठी आपण पाणी वापरलेलं आहे तेच पाणी घालून छान असं बारीक करून घ्यायचं. व्हिडिओमध्ये बघू शकता, कमीत कमी पाण्याचा इथे वापर करायचा. आणि याच पद्धतीने साधारणतः 3 ते 4 बॅचेसमध्ये मी हे डाळ आणि तांदूळ व्यवस्थित बारीक करून घेतलं. त्याच मिक्सरच्या भांड्यात थोडंसं पाणी घातलं आणि ते मिक्सरचं भांडं विसळून घातलं. छान आता हे आपल्याला 10 मिनिट तरी असंच फेटून घ्यायचं आहे. आता मी याच स्टेजला यामध्ये मीठ घालून घेते. दुसऱ्या दिवशी काही पीठ फर्मेंट झाल्यानंतर मी मीठ घालत नाही. मी आदल्याच दिवशी यामध्ये चांगलं मीठ घालून घेते, कारण पीठ फर्मेंट झाल्यानंतर एवढं हलवण्यासाठी जमत नाही. जास्त जर पीठ हलवलं तर त्यामधले जे हवेचे बुडबुडे तयार झालेले आहेत ते तुटले जातात आणि मग आप्पे किंवा इडली चांगलं फुगत नाही. 10 ते 15 मिनिट चांगलं मी फिरवून घेतलं. त्यानंतर यावरती झाकण ठेवून 12 ते 14 तास हे असंच ठेवून द्यायचं आहे. पीठ चांगलं फर्मेंट होतं. थंडीच्या दिवसामध्ये 15 ते 16 तास फर्मेंटेशनसाठी लागू शकतात. कस्टमरला मी हे आप्प्यांची ऑर्डर दुसऱ्या दिवशी सकाळी 9 वाजता देणार होते, तर आदल्या दिवशी संध्याकाळी 5-5:30 वाजता मी बारीक करून हे फर्मेंटेशनसाठी ठेवून दिले. त्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी लवकर उठून चटणीसाठी सुद्धा सगळी तयारी करून घेतली. 1.5 नारळाचं इथे बारीक काप करून घेतलेले आहेत. त्यानंतर 5 ते 6 लसणाच्या पाकळ्या, हिरवी मिरची आणि 1 इंच आल्याचे तुकडे घेतलेले आहेत. त्याचबरोबर अर्धी वाटी भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट घेतलेला आहे. हे सगळं मिक्सरमध्ये आपल्याला कमीत कमी पाणी घालून चांगलं बारीक करून घ्यायचं आहे. या वाटणामध्येच मी स्वच्छ धुवून घेतलेली कोथिंबीरसुद्धा घातलेली होती, पण ती चुकून माझ्याकडून दाखवायची स्किप झाली. सकाळच्या घाईमध्ये ते झालं असावं बहुतेक. या कन्सिस्टन्सीची चटणी बनवून घेतली. त्यानंतर फोडणीसाठी एका कडल्यामध्ये 1.5 चमचे तेल गरम करायला ठेवलेलं आहे. त्यामध्ये मोहरी घातली. मोहरी छान अशी तडतडली की यामध्ये जिरे घातले. जिरेसुद्धा चांगले फुलू द्यायचे. त्यानंतर यामध्ये मी 1 चमचा उडदाची डाळ घातलेली आहे. ही डाळ चांगली लालसर कलरवर आपल्याला भाजून घ्यायची आहे. त्यानंतर आता यामध्येच कढीपत्त्याची पानं घातली आणि ही चुरचुरीत फोडणी या चटणीवरती घालून घेतली. चटणीमधली ही उडदाची डाळ जी आहे ना ती चांगली लालसर कलरवर भाजून घ्यायची. ती खाताना एकदम छान अशी कुडूम कुडूम लागते दाताखाली. मला तर खूप आवडते, त्यामुळे मी नक्की घालते चटणी बनवताना. आता हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. तयार झाली आपली नारळाची चटणी. ही चटणी तुम्ही इडली, डोसा, उत्तप्पा त्यानंतर आप्यासोबत सुद्धा खाऊ शकता. दुसऱ्या दिवशी सकाळी बघा हे पीठ छान असं फुगलेलं आहे, छान फर्मेंट झालेलं आहे. यामध्ये मी कुठेही सोडा किंवा इनोचा अजिबात वापर केलेला नाही. आता हे अगदी हलक्या हाताने एकाच डायरेक्शननी फिरवून घ्यायचं. हे पीठ मिक्स करत असताना उलटसुलट डायरेक्शनने जर फिरवून घेतलं तर त्यामधले एअर बबल जे तयार झालेले आहेत ते फुटले जातात आणि यापासून जे आप्पे तयार होणार आहेत ते एकदम म्हणावे तसे फुगत नाही. पिठाला छान अशी जाळी सुटलेली आहे. आता आप्याचं जे पात्र आहे ते सुद्धा मी गरम करायला ठेवलं. त्या प्रत्येक मोल्डमध्ये थोडं थोडं तेल घालून घेतलं. आता सुरुवातीला आप्याचं बॅटर आपल्याला घालून घ्यायचं आहे, तर सुरुवातीला घालताना मध्ये घालून घ्यायचं आणि नंतर साईडला बॅटर घालून घ्यायचं, कारण मधल्या मोल्डच्या खाली बरोबर बर्नर आहे, त्यामुळे मधले मोल्ड साईडच्या कंपॅरिझनमध्ये जास्त गरम झालेले असतात. सगळ्या मोल्डमध्ये बॅटर घालून घेतलं. त्यानंतर यावरती झाकण ठेवून 2 ते 3 मिनिट हे मीडियम गॅसवरती शिजवून घेतलं. बघू शकता किती छान आप्पे टम्म असे फुगलेले आहेत. यावरती अगदी 1 ते 2 टिपके तेलाचे सोडून घ्यायचे आणि हे त्यानंतर हे आप्पे उलटून घ्यायचे. बघू शकता किती कुरकुरीत हे आप्पे वरूनच दिसत आहेत. कुरकुरीतपणा तुम्हाला दाखवायची सुद्धा गरज नाही, किती छान खमंग आणि खरपूस भाजले गेलेले आहेत. उलटताना सुद्धा सुरुवातीला पहिल्यांदा मधले आप्पे उलटायचे आणि नंतर साईडचे उलटून घ्यायचे. त्यानंतर दुसऱ्या साईडने सुद्धा मीडियम गॅसवरती 3 ते 4 मिनिट झाकण न ठेवता हे आप्पे असेच भाजून घ्यायचे आणि त्यानंतर हे एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे. याच पद्धतीने मी उरलेले सुद्धा सगळे आप्पे बनवून घेतले. अशा प्रकारे आपली आप्प्यासोबत खाण्यासाठी खोबऱ्याची चटणी तयार आहे. मस्त वरून कुरकुरीत आणि आतमधून एकदम मऊ लुसलुशीत जाळीदार असे आप्पे तयार झालेले आहेत. जिची ऑर्डर होती तिला पॅक करून नवरोबासोबतच हे पाठवून दिले. तिने तिच्या घरी रिसीव्ह केले आणि ऑफिसमध्ये खाण्यासाठी घेऊन गेली.
ते पॅकिंग मी तुम्हाला दाखवू शकले नाही, कारण सकाळी सगळ्यांचीच घाई एकदमच झाली. आमोदलासुद्धा स्कूलला जायचं होतं, त्याची एक्झाम चालू आहे आणि त्यानंतर नवरोबालासुद्धा 9 वाजताच जायचं होतं, त्याच्यामुळे मी पॅकिंग केलेलं दाखवू शकले नाही. किती छान आप्प्यांना जाळी आलेली आहे, व्हिडिओमध्ये बघू शकता. आता आमच्यासोबत तुम्हीसुद्धा याचा एक घास खा आणि कसे झालेत हे मला कमेंट करून नक्की सांगा. तुम्हालासुद्धा अशा काही होममेड फूड ऑर्डर्स करायच्या असतील तर स्क्रीनवरती नंबर दिलेला आहे, तिथे नक्की कॉन्टॅक्ट करा. जिची ऑर्डर होती तिचा फीडबॅकसुद्धा मी इथे लावलेला आहे, व्हिडिओमध्ये बघू शकता. पुण्यामध्ये सगळीकडे होम डिलिव्हरी अवेलेबल आहे. कस्टमाइज्ड ऑर्डर बनवून मिळतील. फक्त 1 ते 2 दिवस अगोदर ऑर्डर देणे गरजेचे आहे. व्हिडिओ आवडला तर एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब तेवढं नक्की करा. पुन्हा भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.